नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अभिषेक आणि शशिकांत अक्षयची वाट पाहत असतात, पण अक्षय काही आलेला नसतो. मग शशिकांत म्हणतो की किती उशीर झालाय, हा ड्रायव्हर असून कसा येत नाही. मग लगेच अभिषेक म्हणतो की मी त्याला फोनही करून झाले, पण तो फोन उचलत नाही. तर शशिकांत म्हणतो, थांब मी आता त्याचे पैसेच कापतो. मग अभिषेक म्हणतो की मग काका, त्यांनीही काहीच होणार नाही. माझ्या लक्षात आलंय की हा अक्षय मानी नाही तर माजोरडा आहे आणि ह्या माजोरडा लोकांचं काहीही करा, काही केलं त्यांचा माज उतरत नाही. शशिकांत म्हणतो की मी कशासाठी आहे, मी उतरवतो ना त्याचा माज. आता बघ तू मी कसा उतरवतो त्याचा माज. जर माज उतरवायचा बिझनेस असता तर मी इतक्या दिवसात खूप मोठा झाला असतो. मी बाहेर पाटी लावली असती की इथे होलसेलमध्ये माज उतरून मिळतो. अभिषेक म्हणतो की काका, माज उतरवायचा काही आवड असता तर तो तुम्हालाच भेटला असता. मग ते दोघे हसत असता आणि मग लगेच अभिषेक म्हणतो की काका, मला शिकवाल माज उतरायला? मला आवडेल लोकांचा माज उतरायला. हे सगळं आरती ऐकती आणि आरती तिथे येऊन म्हणते, तुला माज उतरवायचा आहे तर मग अशा लोकांचा उतरव की ज्यांना खरोखरच माज आहे. आरतीला म्हणतो, तू इथे काय करतीये, तू आत जा. मग लगेच आरती म्हणते, तू त्या रेवाला काहीच का बोलत नाही, तिचा माज का उतरत नाही? लगेच शशिकांत म्हणतो की अभि, मला तर वाटतं ना की तू तुझ्या बायकोचा माज सगळ्यात आधी उतरवायला पाहिजे. ती तुला सासऱ्यापुढं एवढं बोलते आणि तू तिला काहीच बोलत नाही. त्यावर अभिषेक म्हणतो, नाही काका, तेच नाही आहे, ती कधी कधी जोक्स करत असते. आणि मग लगेच आरती चिडते आणि म्हणते, नाही अभि, मी सिरियसली बोलते, तू त्या रेवाचा माज का उतरत नाही, तिला काहीच का बोलत नाही? मग अभिषेक तिला म्हणतो, आरती मी ऑफिसला चाललोय, तू आज जा. मग लगेच आरती म्हणते, मला उत्तर पाहिजे अभि, त्या रेवाला काहीच का बोलत नाही? मग लगेचच अभिषेक म्हणतो की मी आत्ता ऑफिसला चाललोय, मला कटकट नको आहे. शशिकांत म्हणतो की काय अभिषेक, एक स्त्री तुझा अपमान करते, जरा मर्द बन मर्द, आणि ती अजून तुला मुलंही देऊ शकलेली नाहीये. हे ऐकल्यावर अभिषेक अजूनच चिडतो आणि मग शशिकांतला म्हणतो बस, आणि म्हणतो की काका, मला हिच्या अशा वागण्याचंच टेन्शन येतं आणि हिच्या अशा वागण्यामुळे आता हे बाळही असं म्हणत असतो. तर लगेच आरती त्याच्या कानाखाली वाजवती. लगेच अभिषेक म्हणतो, तू मला मारलं. मग आरती रडत रडत म्हणते, हो मला लाज वाटते की ह्या बाळाचा बाप तू आहेस म्हणून, आणि ती तेथून निघून जाते. मग अभिषेकला पण खूप राग येतो. मग शशिकांतला म्हणतो की काका, तुम्हाला जर वाट पाहायची असेल तर तुम्ही पहा, मी चाललोय, असं म्हणून तो स्वतः गाडी घेऊन निघून जातो. इकडे अक्षय गायकवाड साहेबांना भेटतो आणि मग त्यांना म्हणतो की गायकवाड साहेब, मी तुम्हाला किती फोन केले पण काही रिप्लाय आला नाही. मग साहेब म्हणतात की अहो, मी आउट ऑफ स्टेशन होतो. मग लगेच अक्षय त्यांना मुरंब्याची बॉटल काढून देतो आणि म्हणतो की हा मी नवीन बिझनेस सुरू केला आहे.
सॅम्पल द्यायला आलोय. मग लगेचच गायकवाड साहेब म्हणतात की तुम्ही आणि तुमची बायको कमालीचं कॉम्बिनेशन आहे, त्यांना त्यांच्या हाताला खूप छान चव आहे आणि तुमच्याकडे खूप बिझनेस स्किल आहे. अक्षय गायकवाड साहेबांना म्हणतो की गायकवाड साहेब, याच्यासाठी मला तुमची मदत हवी. मग लगेच गायकवाड साहेब म्हणतात की मदत कसली, मला तुमची गरज आणि तुम्हाला माझी गरज आणि आपला मागचा व्यवहार बाकी आहे आणि तुम्ही ह्या प्रोडक्टचं रजिस्ट्रेशन केलं आहे ना, मला ह्या गोष्टी सांगायची काहीच गरज नाही. मग लगेच अक्षय म्हणतो की नाही, त्यासाठीच तर आलो आहे मी तुमच्याकडे, मला ते 2 लाख रुपये पाहिजे म्हणजे मी ह्या प्रोडक्टचं रजिस्ट्रेशन करू शकेल. लगेच गायकवाड सर म्हणतात की मी तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये डेफिनेटली मदत करणार. रमा अभ्यास करत असते आणि अभ्यास करता करता विचार करत असते, मी कोणती जबाबदारी टाकली आहे माझ्यावर, मला हे नाही जमणार, यांना कळत कसं नाही, सगळे लोक हसतील मला, आधीच माझ्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेत, अजून प्रॉब्लेम नको. तेवढ्यात लगेच शशिकांत मुकादम तिथे येतो आणि तिच्यावर रागवायला लागतो की मुकादम झालीस आणि मुकादम व्हायची लायकी आहे का तुझी? रमा त्यांना म्हणते की तुम्ही इथं कशाला आलात, जा येथून. मग शशिकांत तिला म्हणतो की तुझ्याबरोबर लग्न करून माझ्या अक्षयला काय मिळालं, 8वी नापास मुलगी त्याच्या गळ्यात पडली, MBA झालेला, हॉटेल मॅनेजमेंट केलेला माझा मुलगा, त्याच्या नशिबात काय म्हणे 8वी नापास 2 वेण्यांचं बदक. त्यामुळे माझ्या अक्षयचा ॲक्सिडेंट झाला, त्याला घर सोडावं लागलं, तर तुझ्यासारखं नोकरांचं काम करावं लागलं, तुझ्यासाठी त्यांनी त्याची पायरी सोडली आणि तुझ्या पायरीवर आलाय. त्यानंतर लगेच शशिकांत तिच्या हातातलं पुस्तक ओढून घेतो आणि म्हणतो काय 10वीचा अभ्यास. मग लगेचच शशिकांत तिला म्हणतो की आता पोरं चक्कर येऊन पडणार बहुतेक, हे पुस्तक तुला अक्षयने आणून दिले बघ, बोलत नसला तरी त्यालासुद्धा तुझी लाज वाटते. मग लगेचच रमा त्याच्याकडे खूप आश्चर्याने बघायला लागते. तिला म्हणतो अगं हो, नाहीतर त्याने तुला 10वीची पुस्तकं कशाला आणून दिली असतीस, 10वी करतेस. मग लगेच रमा म्हणते की तुम्ही जा बरं इथून. शशिकांत तिला म्हणतो की मालकाला सांगते त्याच्या घरातून जाण्यासाठी, 8वी नापास. मग लगेचच तो तिला म्हणतो एवढी शानी आहेस ना तर मग मला सांग साईन म्हणजे काय, कॉस थिटा, न्यूटन्सचे लॉ, असं तो रमाला विचारत असतो. पण रमा काहीच उत्तर देत नाही. मग तो तिला म्हणतो की आधी तू बालभारती कर आणि मग कुमार भारतीवर ये, असं म्हणून तिच्या हातात ते पुस्तक देतो आणि तेथून निघून जातो. इकडे ऑफिसमध्ये आजी अभिषेक आणि रेवाला बोलत असतात, म्हणत असतात की 2 महिन्यापासून आपला लॉसच चाललाय. मग अभिषेक त्यावर खूप चिडतो आणि आयाजीला म्हणतो बास आयाजी, तुझा ऑफिसमधला काळ संपलाय आता, मी आता नवीन सिस्टीम इम्प्लिमेंट करतोय आणि ती सगळ्यांना पटतीये. आणि मग तो रेवाला लगेच म्हणतो की रेवा तुला कोणती सिस्टीम पटतीये, न्यू की ओल्ड?
काहीच बोलत नाही. आई आजी आणि अभिषेक तिच्याकडे बघत असतात. घरी आरती बॅग घेऊन निघालेली असते आणि रडत रडत म्हणत असते की मी नाही राहणार इथे. मग जान्हवी आणि सीमा तिला समजावून सांगत असतात, पण ती काही ऐकत नसते. ती म्हणत असते मला सहन होते, अभिषेक जे काही मला बोललाय ते. मग लगेच सीमा म्हणते, तिला म्हणते की तू शांत हो, मी आहे ना तुझ्या बाजूनी, मी रमासाठी सुद्धा खंबीरपणे उभे राहणार आणि मी आता सहन नाही करणार. न करो, उद्या जानूच्या बाबतीत जरी असं झालं तरी मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे आणि तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना, मी आता काहीच सहन करणार नाही. आरतीला म्हणते तू नाही ना चूक केलीस, मग तू इथेच राहायचं. त्याला काहीच अर्थ नाही. ज्याच्यावर अन्याय होतोय तो गुन्हेगारासारखा फिरतोय आणि जे अन्याय करतात ते राजरोजवानी फिरू राहिलेत. हे सर्व आता थांबायलाच हवं. आपल्या घरात ही गोष्ट कधी ना कधी थांबायलाच हवी. म्हणून मी म्हणते की तू कुठेही जायचं नाहीस. मग आरती शांत होते. अक्षय घरी येतो, तो खूप खुश असतो आणि रमाला शोधत असतो, पण रमा कुठेच त्याला सापडत नाही. मग तो म्हणतो की आता सगळी तिकडची कामे संपली असतील, मग आई कुठे गेली? आणि असं म्हणून तो तिला शोधायला बाहेर पडतो. इकडे ऑफिसमध्ये आई आजी रेवाला म्हणत असतात, बोल रेवा, कुणाच्या बाजूने आहे, अभिषेकच्या की माझ्या? कारण हे सगळं जे झालंय ते असं समजू नको की मी म्हातारी झाले म्हणून मला समजत नाही. हे सगळं अभिषेकमुळे झालंय आणि तुझ्यामुळे झालंय. त्यामुळे आता तू ठरव तुला कुणाच्या बाजूने जायचंय. पण एक लक्षात ठेव, ज्याच्याही बाजूने जाशील त्याच्यावर तुझं भविष्य अवलंबून आहे. मग लगेच रेवा म्हणते की मी कुणाच्याही बाजूनी बोलणार नाही, पण एक बोलते आई आजी, मास्टरला पण चान्स दिला गेला पाहिजे. अभिषेकने जर काही प्रोटोकॉल सेट केले मी त्याच्याच बाजूने असणार आहे. मग लगेच आयाजी म्हणतात, बाजूने असणारे म्हणजे काय करणारे, हे असं घोळ घालून ठेवणारे, गोंधळ घालणार आहेत. मग आयाजी खूपच चिडतात आणि म्हणतात कुठे शशिकांत? मग लगेच अभिषेक म्हणतो की आयाजी ते येतील, त्यांच्याकडे त्यांची स्वतंत्र गाडी आहे, मी येथे सर्वात आधी पोचलो, हा तर पॉईंट आहे. मला उशीर झाला, ॲज युजल तो ड्रायव्हर लवकर आला नाही म्हणून. मग आयाजी चिडतात आणि म्हणतात तो ड्रायव्हर नाही, तुझा भाऊ आहे आणि तो जोपर्यंत हा बिझनेस चालवत होता तोपर्यंत बिझनेस नीट सुरळीत चाललेला होता. मग लगेचच अभिषेक चिडतो आणि तो आयाजीला म्हणतो, माझा भाऊ होता म्हणून आपला बिझनेस चांगला सुरळीत चालला होता. आता हे म्हणणं तू थांबवा आयाजी, तुला कळत नाही आहे का? आता त्याचा काळ संपलाय आणि तुझा पण काळ संपलाय. मग आई आजी खूप आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात. मग तो म्हणतो की मी एवढा महागडा नवीन शेप आणलाय, नवीन इम्प्लिमेंट्स आणले, हे सगळं करताना मग थोडाफार लॉस तर होणारच आहे. माहिती आहे हे सगळं. आता आपलं फ्युचर खूप ब्राईट आहे, आपला बिझनेस खूप पुढे जाणार आहे. आणि आई आजी, मी तुला आत्ताच इन्व्हाइट करतो, मी ऑफिसमध्ये पूजा ठेवलेली आहे. मग आई आजी म्हणतात की पूजा ठेवली आहेस, अरे वा, पण एक गोष्ट लक्षात ठेव की पूजा करून सगळे प्रॉब्लेम सुटत नसतात. अभिषेक आई आजीला म्हणतो की सॉरी आई आजी, मला तुझ्या गायडन्सची काहीच गरज नाही आहे. मग आई आजीला हे ऐकून खूपच राग येतो आणि मग ती म्हणते की मी इथे थांबण्यात आता काहीच पॉईंट नाही आहे आणि मग ती तिथून निघून जाते. अभिषेक जवळ येऊन उभी राहते आणि त्याला म्हणते काळजी करू नको, मी आहे तुझ्याबरोबर. मग अभिषेक तिला thanks म्हणतो. इकडे अक्षय रमाला शोधत असतो. इकडे गार्डनमध्ये झोपाळ्यावर बसलेली असते. अक्षय तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो की मी तुला किती वेळचा शोधतोय आणि तू इथे बसलीस. मग लगेच रमा म्हणते की मला आता खूप लांब निघून जावं वाटतंय, मला कंटाळा आला ह्या गोष्टीचा, बास झालाय मला आता, मला काहीच येत नाही आणि मला कळत नाही की मी तुमच्याबरोबर इतकी वर्ष कसा संसार केला ते. आई आजी आणि घरातले म्हणतात ते आता मला पटतंय की आपली जोडी खरंच मिचमॅच आहे. मग हे ऐकल्यावर अक्षयला खूपच राग येतो आणि तो म्हणतो, मूर्ख आहेस का गं तू? तू त्यावेळेस शिक्षण पूर्ण करू शकली नाहीस कारण तुझे बाबा गेले. त्यातली सगळ्यात हुशार मुलगी होतीस तू, होतीस की नाही? मग ती लगेच म्हणते की मला नाही झेपते हे. मग लगेच अक्षय तिला म्हणतो की एखाद्या गोष्टीला तू नव्याने सामोरी गेलीस तर तुला भीती वाटणार हे साहजिकच आहे. वर लगेच रमा बोलते की माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास होतोय, किती त्रासात राहावं लागतंय. मग अक्षय म्हणतो की आता मी याचं परमनंट सोल्युशन काढलेलं आहे. आता एकदा शशिकांत मुकादमांचं चॅलेंज पूर्ण झालं की आपण आपलं नवीन घर घेऊ आणि आपला संसार नव्यानं थाटू आणि आपला बिझनेस पण मोठा करू. तू आपल्या प्रोडक्टला एवढं छान नाव दिलं, प्रेमाचा मुरांबा, त्यातलं प्रेम असं निघून गेलं तर मी काय निसता मुरांबा खात राहू? रमा म्हणते की तुम्ही हे दहावी वगैरे कशाला काढलंस? मग लगेच अक्षय म्हणतो की हे तुला करावंच लागेल आणि तू शिकायचं आहे, घाबरायचं नाही, चल तू चल माझ्याबरोबर आज चल, आता सगळंच नीट करतो. अक्षय रमाला घेऊन घरी जातो आणि शशिकांतच्या हातावर 1 लाख रुपये ठेवून रमा त्याला म्हणती हे तुमचे 1 लाख रुपये. मग शशिकांत त्यांना म्हणतो की तू मला काय दाखवतोयस की तू 1 लाख रुपये कमवू शकतो? मग लगेच अक्षय म्हणतो हो मी कमवू शकतो आणि याच्या आधीही कमवले होते जे तुम्हाला मी आणून दिले होते आणि हे परत देतोय आणि हे पैसे आता ओले नाही आहेत, पैसे तुम्ही वापरू शकतात, कुणाला फिरायला घेऊन जाऊ शकतात, कुणाला देवदर्शनाला नेऊ शकतात किंवा तुमच्या घरात 4 वस्तू आणू शकता. मग लगेचच शशिकांत त्याला म्हणतो की हे 1 लाख रुपये माझ्या दृष्टीने शून्य आहेत. रुपये हा माझा 4 दिवसाचा खर्च आहे असं म्हणून तो ते पैसे त्यांच्याच अंगावर उधळून देतो. त्यानंतर रमा आणि अक्षय ते पैसे गोळा करतात आणि त्याच्या हातात देतात आणि त्यांना म्हणतात की आम्ही तुमचं चॅलेंज पूर्ण केलं, जिंकलो. आणि मग शशिकांत त्याला म्हणतो की नाही, तुम्ही जिंकलेला नाही आहेत, कारण मी अजून हरलो नाही. तू काय करतोय? तुझ्यावर इतक्या दिवसाचे जे संस्कार केले त्याची परतफेड करतोय का हे 1 लाख रुपये देऊन? लगेच अक्षय म्हणतो नाही हो, तुम्हाला मी परत सांगतो की आम्ही तुमचं चॅलेंज एकदा कंप्लीट केलंय. मग लगेचच शशिकांत त्याला म्हणतो तरी पण मी तुला घरात घेणार नाही जोपर्यंत ही रमा तुझ्या बरोबर आहे. मग शशिकांतला म्हणतो मी ह्या घराची पायरीसुद्धा ओलांडणार नाही जर रमा माझ्यासोबत नसेल आणि मला ह्या घरात राहण्यात तुमच्या अजिबात इंटरेस्ट नाही. आणि मग अक्षय रमाला घेऊन निघतो तर सीमा त्याला म्हणते थांब अक्षय. मग लगेच तिला म्हणतो की आई तू सुद्धा आमच्याबरोबर चल. मग तेवढ्यात आई आजी येतात आणि त्यांना म्हणतात की अक्षय थांब. मग सगळेच खूप आश्चर्याने आई आजीकडं बघायला लागतात. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की आई आजी अक्षयला म्हणत असतात की तू पैस जिंकलाय, आता तू मानाने घरात परत ये. अक्षय म्हणतो की जिथे रमाचं पाऊल पडेल तिथेच मी असेल आणि जिथे रमाचा अपमान होईल तिथे माझी सावलीसुद्धा नसेल. मग आई आजी कलश ठेवतात आणि म्हणतात तुझ्या बायकोला माप ओलांडून आत ये. मग रमा माप ओलांडते आणि सगळे लोक खूप खुश होतात आणि नाचायला लागतात. असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.